नाव काय तुझं?
माझं नाव राणी.
शिक्षण काय झालंय?
माझं इलेक्ट्रॉनिकमध्ये डिग्री झालेली आहे.
इलेक्ट्रॉनिक्समध्ये डिग्री झाली. बरं, तुला एक प्रश्न विचारू का मग?
हो, विचारा ना.
रेडिओ आणि न्यूजपेपरमध्ये काय फरक आहे बरं?
रेडिओवर आपण मोठ्या आवाजात मोठा आवाज करून ऐकू शकतो. तसं न्यूजपेपरमध्ये आपण मनातल्या मनात पण ऐकू शकतो. त्याच्यानंतर रेडिओवर आपण आपल्या आवडते हिरोचे शाहरुख खान, सलमान खान कोणाचे पण गाणे ऐकू शकतो. पेपरमध्ये नाही वाचू शकत आपण, न्यूजपेपरमध्ये वाचू नाही शकत. आणि सगळ्यात मोठा फरक, आपण रेडिओमध्ये पोळ्या गुंडाळून नेऊ नाही शकत. तसं आपण पेपरमध्ये कुठं जायचं असलं तर पोळ्या गुंडाळून नेऊ नेऊ शकतो.
वा, छान.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
पुढं शिकण्याची इच्छा आहे का?
नाही.
का बरं?
माझी मोठी बहीण म्हणली की पाहुणे पाहायला आल्यावर असेच विचारतात आणि नंतर नाही का पुढं शिकवितच नाही, त्याच्यामुळं असंच बोलायचं आणि त्यांना म्हणायचं मला नाही शिकायचं पुढं.
ग्रॅज्युएशनला किती पर्सेंट पडले?
मला मी पास झालेले आहे चांगल्या डिग्रीनी.
पास झालेली का?
हां.
बरं, स्वयंपाक जमतो का?
हो.
तर असा कोणता पदार्थ आहे का जो दोन मिनिटात तयार होईल?
मॅगी.
पण मॅगी खाल्लेलं चांगलं नाही ना आरोग्याला.
अहो, तुम्हाला वाटतंय ती मॅगी नाही, मिठातला वाटाणे टाकून मिठात केलेला पांढरा भात म्हणजे आम्ही त्याला मॅगी म्हणतो दोन मिनिटात.
बरं, तुमचा आवडता कलर कोणता?
गुलाबी.
गुलाबी.
हं.
बरं, हे कलर आवडण्यामागं काही?
अहो, गुलाबी कलर आवडतात मुलींना, तुम्हाला माहीत नाही का? मला गुलाबी कलरची साडी खूप आवडते. आणली का तुम्ही?
तुमचा आवडता पिक्चर?
मला कोणताच पिक्चर नाही आवडत, मी बघतच नाही टी व्ही.
नाही का? मग तेवढं चांगलं.
मी इन्स्टा मी इंस्टाग्रामवर रील बघते आणि यूट्यूबवर व्हिडिओ, फेसबुकवर
जाऊ दे, आमचं लाईट बिल तरी वाच.
फेसबुकवर पण मी फेसबुक जास्त वापरते आणि इंस्टाग्राम जास्त वापरते.
तुम्हाला काही विचारायचं आहे का?
नाही.
तुमची आवडती भाजी कोणती?
भाजी म्हटल्यानंतर तर तसं नाही का, मला तशी भाजी कुठलीच आवडत न नाही, पण मला नाही का पुरणपोळी, त्याच्यानंतर खीर चपाती, पनीर मसाला वगैरे वगैरे असं दुसऱ्यांनी केलेलं असलं तर खूप आवडतं खायला, सगळ्या प्रकार खायला आवडतात.
हां.
हो हो.
असं का?
अरे कहना क्या चाहते हो?
हां हां.
पाया पडते.
ठीक आहे.
यही नहीं, अभी और सुनिए।
अहो नको, नका देऊ तिला. अहो हे घ्या, द्यावं लागत असतं. अहो नका देऊ, पाहुणे पाहुणे देऊ नका.
हो काय हो बाबा, नका नका करू राहिले, घेऊ द्या ना मला तेवढेच माझे दोनशे रुपयाचं मोबाईलचा रिचार्ज वाचायचं नाही का, तेवढंच ॲडजस्ट होईल ना दोनशे रुपयाचा रिचार्ज माझा. काय नाही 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 करता हो तुम्ही.
मुलगी पसंत आहे आम्हाला.